रामकृष्ण हरिमाऊली, गुरुदेव दत्त, जय बाळूमामा. मायाक्का देवीच्या नावानं चांग भलं. राजमाता अहिल्यादेवी गणेश तरुण मंडळ आळसंद मायाक्कानगर, आळसंद ते कार्वे रोडवर हे मंदिर आहे आणि आपण चाललेलो आहे मायाक्कानगर येथे. हे मायाक्कानगरमधलं मायाक्का देवीचं मंदिर, बाळूमामाचं मंदिर आणि बिरुदेवाचं मंदिर, हे तिन्ही मंदिरे एकाच ठिकाणी आहेत आणि आपण जाणार आहोत आणि तिन्ही देवांचं दर्शन घेणार आहोत. सर्वप्रथम आपण बाळूमामाचं दर्शन घेऊया. हे आहे बाळूमामा मंदिर. आपण आज जाऊया आणि बाळूमामाचं दर्शन घेऊया. हे बघा, सुंदर अशी बाळूमामाची मूर्ती आहे इथं. डोळ्याच पारणं फिटलं पाहिजे अशी बाळूमामाची मूर्ती. साईडला मुळे महाराज, मेंढी माऊली आणि विठ्ठल रुक्मिणी अशी सुंदर अशी मूर्ती आहे बघा इथे. बघा, छान असं मंदिर. आणि बाळूमामाच्या मंदिराच्या साईडलाच बघा हे आहे बिरोबा देव, बिरुदेव, बिरुदेवाचे मंदिर इथंच आहे. बघा, तुम्ही दर्शन घेऊ शकताय. बिरुदेव आणि बाळूमामा मंदिरचं आपण दर्शन घेतलेलं आहे आणि आजूबाजूचा परिसर आहे बघा. राजमाता अहिल्यादेवी गणेश तरुण मंडळ आळसंद मायाक्कानगर. आता आपण चाललेलो आहे मायाक्का देवीच्या दर्शनासाठी. इथून आतमध्ये जायचं आहे बाळूमामाच्या मंदिराच्या समोरूनच. आणि मोठा असा मंदिर आहे, पूर्ण मोठा असा हॉल आहे मंदिराच्या समोर. आणि हे आहे मायाक्का देवीचं मंदिर. चला आपण जाऊया पुढे आणि मायाक्का देवीचं दर्शन घेऊया. मायाक्का देवीला जातानाच प्रवेशद्वारावर श्री गणेशाचे परिचित कोरलेले छायाचित्र आहेत आणि सुंदर असं मायाक्का देवीचं मंदिर. आणि सभोवतालचा परिसर आहे.
आणि मंदिराच्या डाव्या बाजूला एक मोठासा सभामंडप आहे. या सभामंडपामध्ये लग्नाचे कार्यक्रम वगैरे होतात. हे आमदार महादेवराव जानकर यांच्या फंडातून आलेलं आहे. एवढा मोठा असा हॉल आहे इथे. हो, तुम्ही बघू शकता मोठा असा हॉल. आणि आतल्या साईडलाच पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी आहे तिथे. आणि असा सभोवतालचा मोठा परिसर आहे बघा, तुम्ही बघू शकता. हे आहे मायाक्का देवीचं मंदिर, साईडला बाळूमामाचं मंदिर आणि बाळूमामाच्या शेजारी बिरुदेवाचं मंदिर.